हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करणार. घरातलं ऑलरेडी मी सर्व आवरून घेतलेलं आहे, लादी पुसून सर्व घरातली क्लिनिंग करून घेतली. आता फक्त स्वयंपाक देवपूजे त्याचंच राहिलेलं आहे, तर ते करणार आहे. तर आद्विकच्या शाळा पण त्याचं पण आवरायचं आहे, तर ते आवरते. आणि छान मस्त बाल्कनीत एक फुल आलेलं आहे, तुम्हाला दाखवते. जास्वंदीचं फुल आले जास्वंदीचं, पूजेच्या वेळेस ते तोडणार. अजून आहे बऱ्याचशा कळ्या पण आलेल्या आहे इथे. पटापट स्वयंपाकाची तयारी करते आणि बोलते तुझी. तर मी इथे आधी म्हटलं रांगोळी काढून घेऊयात आणि मी जास्त काही मोठी रांगोळी काढणार नाही आहे, फक्त इकडे लक्ष्मीचे पावलं दोन्ही साईडला काढून घेत आहे. कारण की ऑलरेडी ना म्हटलं त्या ज्या मावशी आहेत ना बाहेर क्लीन करणाऱ्या फ्लोअर, तर त्या आल्या नव्हत्या, थोड्याशा लेट येणार होत्या. मग म्हटलं परत रांगोळी नाही काढली जाणार, त्या परत पुसणार आणि पुसून जाईल, म्हणून मग मी आपल्या उंबरठ्यावर फक्त पावलं काढून घेतलेले आहे लक्ष्मीची. तर इथं आद्विकची जायची तयारी झाली, त्याचे आज स्कूल आहे, तर त्याचं सर्व मी तयारी करून दिली. टिफिन बॉटल त्याची मस्त छानसं तयारी झालेली आहे आणि तो स्कूलमध्ये निघालेला आहे. आणि म्हटलं ठीक आहे, तो स्कूलमध्ये जाईल तोपर्यंत मी घरातलं सर्व आवरूनसुद्धा घेणार. आणि त्याला आज लास्ट डे म्हणून मग त्याला पाठवायचं होतं, कारण की त्याला सर्व हॉलिडे होमवर्क वगैरे ते सर्व राहणार आहे. आणि आज त्याची मस्त छानशी ॲक्टिव्हिटीसुद्धा राहणार आहे स्कूलमध्ये. तर त्याच्यामुळे म्हटलं मग त्याला मी पाठवलं, म्हटलं जाऊ दे तुझा, तोपर्यंत मी घरातलं आवरते. आणि असं पण घरी राहून खूपच मस्ती करतो तो, म्हणून मग मी त्याला स्कूलमध्ये पाठवून दिलं आहे. तर इथे छान त्याचं झालं आहे सर्व, तो निघाला स्कूलमध्ये. तर तेवढ्यात मग नंतर देवपूजा करून घेतली इथे. तर मग आता मी इथं सर्व देवपूजा झाले, सर्व आवरून झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी करून घेणार आहे. तर इथं पटकन स्वयंपाक करते मी. तर घरी आमच्या घरी ना आज खापरावरच्या पुऱ्या म्हणजेच मांडे, आमरस ह्या हे असतं. आणि आज आहे ना तिथं आघारीसुद्धा टाकतात, त्याच्यामुळे मग सर्व घरी करणार आहे. सर्व मग आमचे देव जे घरी घरचं जे मेन घ घर आहे ना धुळ्याला, तर तिथं घरी सर्व मेन आमचे देव त्यांचे म्हणजे आघारी वगैरे सर्व केलं जातं. त्याच्यामुळे मी आणि आम्ही आता इथे फक्त आद्विकचे पप्पा, आद्विक आणि मीच आहोत, म्हणून म्हटलं पुरणपोळी नको ह्यावेळेस, म्हणून मी काय पुरणपोळी केली नाही इथे.
तर आता इथं छान मस्त मटकी करणार आहे रस्स्याची, असे छान झणझणीत कोल्हापुरी पुरी स्टाईलमध्ये. आणि चपात्या राईस बनवणार आहे, श्रीखंड आणणार आहे. आणि कुरडई पापड तर नको म्हटलं, तेलकट ऑलरेडी आद्विकला ना उन्हाचा खूप त्रास होतो आणि तेलकट पण नको सांगितलं आहे डॉक्टरांनी, कारण की त्याच्या चेहऱ्यावरती ना मोठमोठ्या अशा पुळ्या येत आहे, डायरेक्ट खूप अशा मोठ्या होऊन जात आहे. तर त्याच्यामुळं साधं सिम्पलच जेवण बनवणार आहे. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, जेवण पण जात नाही आणि आता म्हटलं जाऊ देत, त्याच्यामुळे मग मी साधं सिम्पल हा बेत बनवत आहे. तरी इथं पटकन आता सर्व तयारी करते आणि छान वेगळ्या कोल्हापुरी स्टाईलमध्ये मी ही मटकी बनवत आहे. आणि काय झालं, घरामध्ये मुलांनी दिशू पण गावाला गेलेली आहे, तर घरामध्ये आम्हीच आहे ना, आद्विक पण आता स्कूलमध्ये आहे, तर खूप क असं कंटाळा येऊन जातो आणि ना बोर पण झालं आहे मला तर. आणि असं वाटतं तर थोडं गावाला पण जाऊन यावं, कारण की ना एकाच ठिकाणी राहिलो ना कामाचं लोड वगैरे तर आपण खूप बोर होऊन जातो. आणि गावाकडे काय झालं, सर्व लोकं जमलेले आहे सणाला, तर आप आपणच इकडे तर खूप असं ना मूडच खराब झाला आहे माझा. सर्वजण एकत्र छान वाटतं, मज्जा मस्ती गप्पा गोष्टी याच्यामध्ये दिवस कुठे चालला जातो समजतसुद्धा नाही. आणि आम्ही इथे हे पुण्यामध्ये फक्त इथं काय कंटाळा चालला आहे आता सध्या तरी. तर इथं छान मस्त तर पटापट स्वयंपाक करते. आद्विक पण घरात नाही आहे, मग निवांत माझं चाललं आहे स्वयंपाक, काही डिस्टर्ब करायला कोणी नाही, काय नाही, शांत एकदम. तर तो येईपर्यंत माझा स्वयंपाक सर्व रेडी होऊन जाईन आणि बाकीचं आता काही कामं नाही राहिलेली आहे. सर्व मी सकाळी आधी ऑलरेडी सर्व कामं करून घेतलेली आहे, कारण की ना ते कामं राहिली का मग परत खूप असं घाम येऊन जातो. आता उन्हाळा इतका जबर उन्हाळा नाही ह्या वर्षीचा, कडाक्याचं ऊन झालेलं आहे आणि इतकं गरम झालेलं आहे ना काय सांगू. त्याच्यामुळे म्हटलं. आणि आज मी फर्स्ट टाईम तुम्ही माझं पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, पहिल्यांदा साडी नेसलेली आहे. म्हणजे साडी रोजच नेसते स्कूलमध्ये, पण आज अक्षय तृतीया आहे ना, तर मी साडी नेसली. मस्त छान साडी नेसून मी स्वयंपाक बनवत आहे. आणि मी शक्यतो साडी नेसून स्वयंपाक कधीही बनवलेला नाही आहे. तर इथं छान मस्त आज साडी नेसलेली आहे आणि छान स्वयंपाक करते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर बघायला आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ माझा साडी नेसून स्वयंपाक करताना कसा वाटला.
तर माझं सर्व निम्मा स्वयंपाक तर झालं आहे. आता शेवटचं मी कणिक भजून भिजून ठेवलेलं होतं आणि कणिक भिजून ठेवलं ना तर इतक्या मऊ मऊसूत अशा चपात्या होतात. मग कणिक भिजून ठेवल्यानंतर मी पंधरा वीस मिनिटांनी मग आता चपात्या करायला घेतलेल्या आहे. तर इथं माझ्या चपात्यासुद्धा आता पाच सात चपात्या करणार आहे, जास्तीच्या नाही करणार, कारण की इतक्या चपात्या म्हटलं नको. तर इथं पटकन गरमागरम बनवून घेत आहे, कारण की आद्विक पण येण्याची वेळ पण झालेली आहे, त्याच्यामुळे चपात्या ह्या मस्त छान करते. आणि इथं छान अशा टम फुग फुगलेल्या आहे चपात्या, तुम्ही पाहू शकता. तर मी ना काय करते आता, ह्या चपात्या झाल्या का मग आद्विक येईन तर पटापट त्याला पण मग जेवू घालून देईन, कारण की गरमागरमच जेवण जाते ह्या दिवसामध्ये तरी. म्हणून मग छान मस्त आम्ही दोघं जेवून घेणार आहे. बाराच्या आधीच जेवण करू, कारण की त्याच्यानंतर मग ना नकोसं वाटतं जेवायला. तर इथं स्वयंपाक झाल्यानंतर मी किचन ओटा सर्व क्लीन करून घेणार आहे. भांडे, स्वयंपाकाची भांडे वगैरे सर्व घासून घेणार आहे, कारण की आद्विकला अजून अर्धा तास आहे यायला, तीस मिनटं. मग तीस मिनटामध्ये अजून माझी बरीचशी कामं होऊन जाणार आहे, त्याच्यामुळे मग मी सर्व बाकीचं हे क्लीन करून घेणार आहे. तो आला की मग आम्ही जेवण करू. आणि त्याचे पप्पा तर दुपारी येतील, बाहेर गेलेले, त्याच्यामुळे मग ते दुपारी जेवतील आणि मग आम्ही दोघं जेवण करून घेऊ. तर इथं छान मस्त छान सर्व माझं रेडी झालेलं आहे, इथं पाहू शकता. आणि आज मी पूर्ण स्वयंपाक घरातलं आवरणं फक्त हे साडीवरती केल्याने आद्विक येऊन गेलेला आहे, तर पाहू शकता. आणि छान मी आमच्या दोघांचे ताटं पण करून घेत आहे आणि त्याला पण चपाती भाजी खायची आता सवय मी लावलेली आहे थोडं थोडं, कारण की तो आधी ना नुसतं दूध पोळी खायचं किंवा असं फिकं फिकं त्याला तिखट वगैरे काही खायचं नाही.
आदू शंभू आणि ते काय म्हणताय, शंभू आणि नाही का ते
पण आता तो बऱ्यापैकी छान मस्त असं जेवायला लागलेला आहे आणि भाजी चपाती त्याला आवडते, फक्त त्याला राईस आवडत नाही, कारण की तो त्याला भात म्हणजे हा प्रकारच जास्त आवडत नाही, त्याला दोन्ही टाईम चपाती लागते. तर असं आहे त्याचं.
नाही आम्ही उद्या भरू का वॉटर पार्क काय करायचं बोलू का नाही का वॉटर पार्कला कमी येतं का
आणि मग आता मी इथं ताटं बनवून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मग जेवण वगैरे करते आणि चला बोलते मी नंतर तुमच्याशी.
मला मागचं दे.
मी रसा देते ना तुला.
कोणतं
मग आमटी अंश म्हणे मी आमटी खाल्ली, म्हणे माझा आलू तर किती तुला भाकर आमटी खाल्ला होता.
ते काय चपाती.
पण आज कधी कधी भाकर खाईल बाबू तू, हो ना बाबू?
मम्मी, मला मागचं खाऊ दे.
तसं नाही हात हँड वॉश करता बाथरूम मध्ये. असं मी साधं सिंपल जेवण केलेलं आहे. आद्विकला पण ताट दिलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं दुपारी आमचे जेवण वगैरे झाले, नंतर मग आराम केला, त्याच्यानंतर मग थोडंफार आवरून घेतलं. उद्या रिझल्ट आहे तर ते थोडीशी कामं करत बसलेली होती, यादी वगैरे करत बसलेली होती. उद्या एक तारीख महाराष्ट्र दिन आणि रिझल्ट पण आहे, तर शाळेची कामं करत बसलेली होती. मग बाकीचं नंतर काही शूट केलं नव्हतं. तर तुमच्या घरी पण तुमचं अक्षय तृतीया खूप चांगली गेली असेल, मस्त पुरणपोळीचं जेवण बनवलं गेलं असेल छान छान. तसंच आमच्या घरी पण मस्त खापऱ्याच्या पोळ्या बनवल्या होत्या, साईडला मी फोटो टाकतेच तो बघा. तर माझ्या सासूबाईंनी मस्त छान पोळ्या तिथं सर्व छान पूजा वगैरे होती गावाकडे आणि खूप मज्जा येते तिकडे. तर असं होतं आज तर आम्ही साधं सिंपल बनवून घेतलं होतं, पण मस्त छान मस्त आज साडी वगैरे नेसून मी पूर्ण स्वयंपाक बनवला, घरातलं सर्व आवरलं. तर असं होतं माझं आजचं, मी थोडंफार शूट केलं. तर जसं आहे ते तुमच्यासोबत शेअर करत असते मी माझं. तर चला मी आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण की आता मला थोडे काम आहे अजून, म्हणून मग मी डायरेक्टली आता तुमच्याशी उद्या बोलेल. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.